तर आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातम्या पावसासंदर्भात. Nashik जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस बरसतो आहे. Nashik ला सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. गंगापूर धरण 80% भरलेलं आहे, तर दारणा धरणामधून देखील पाण्याचा विसर्ग सुरू केला गेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. चांदोरीमध्ये गोदावरी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे, तर नदीकाठावरील खंडोबा मंदिराला देखील पाण्याचा वेढा बसलेला आहे. मंदिर पाण्याखाली गेलेलं आहे. Nashik च्या गोदाघाटावर पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, Nashik जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस बरसतोय, काय आहे तिथली परिस्थिती?
कालपासनं प्रामुख्याने Nashik जिल्ह्यातील धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय आणि त्यामुळे गंगापूर, दारणा, पालखेड, कडवा या धरणांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे.
जी
आणि त्याच पद्धतीने गोदावरी नदी देखील पहिल्यांदाच यंदा हे दुथडी भरून वाहत असताना आपल्याला बघायला मिळतो. खरं तर पहिल्यांदा पूर सदृश्य परिस्थिती गोदावरी नदी या परिसरामध्ये निर्माण झालेला आहे.
जी
आणि गंगापूर धरण देखील 80% भरल्याने नाशिककरांना मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण गंगापूर धरणातूनच नाशिककरांना पाणी पुरवठा केला जातो. आणि त्याच पद्धतीने दारणा धरण हे जवळपास 88% भरल्याने दारणा धरणातून 20,000 क्युसेस इतका मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो विसर्ग आहे तो दारणा नदीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि हे सगळं पाणी जे आहे गंगापूर असेल, दारणा असेल, पारखेल असेल, तर या धरणातून जे पाण्याचा विसर्ग केला जातो ते पाणी हे नांदूर माध्यमेश्वर धरणामध्ये येतो. आणि आता नांदूर माध्यमेश्वर धरणातून 36,000 क्युसेसचा पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात आलेला आहे. आणि गोदावरी नदीच्या माध्यमातून हे पाणी जे आहे ते जायकवाडी धरणामध्ये जातो आणि त्यामुळे जायकवाडी धरणाची देखील पाणी पातळी वाढणार आहे.
जी
Nashik मध्ये जो पाऊस पडतोय आणि त्याचा जो फायदा आहे तो मराठवाड्याला देखील मिळणार आहे. आणि अशाच पद्धतीने पावसाचा जोर हे आज आणि उद्या कायम राहील असा अंदाज आहे हवामान खात्याने वर्तवलेला आहे. गंगापूर धरण देखील 80% भरले. आज 12च्या सुमारास गंगापूर धरणातून देखील 500 क्युसेस पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदापात्रात करण्यात येणार आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीची देखील निश्चितच पाणी पातळी वाढणार आहे.
जी
त्यामुळे गोदावरी, दारणा, कादवा अशा ज्या नद्या आहेत ते दुथडी भरून वाहत आहेत.
जी
त्यामुळे या तिन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेच्या आदेश देण्यात आलेले आहेत.
जी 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 किरण, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.